तर यावेळेस आम्ही असे हे व्हाईट स्टोन्स जे आहेत घातलेले आहेत फिश टँकमध्ये फॉर अ चेंज, म्हणजे कलरफुल स्टोन्स पण आहेत आणि हे व्हाईट देखील. मग जेव्हा जेव्हा आम्ही वीकली पाणी चेंज करतो ना त्यावेळेस हे स्टोन चेंज करायचा असं ठरवलं आहे, म्हणजे थोडंफार लुक चेंज येईल यासाठी. आणि आणखी एका प्रकारचे आम्ही स्टोन आणणार आहे लवकरच. तर सध्या हे व्हाईट स्टोन कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे मॅट्स मी रात्री जे आहेत वॉश करून सुकत घातले होते, पण अजून सुकले नाही. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आणि आज मंगळवार आहे, तर मला आता भाजी आणायला जायचं आहे. आणि आजपासून ना, आज चोवीस तारीख आहे, उद्या क्रिसमस आहे आणि मुलांना शाळेला सुट्टी पडली आहे एक आठ दिवस, म्हणजे एक तारखेपर्यंत शाळेला सुट्टी आहे. मुली देखील आता झोपल्या आहेत आणि आमचंही आज उठणं थोडं जास्त म्हणजे लेटच झालं आणि माझ्याकडे कांदाही संपला आहे आणि माझी भाजीही नाही आहे. सो म्हटलं चला भाजी घेऊन येऊयात आणि त्यावेळेस एक दोन भाज्या मी घेऊन येणार आहेत. आणि मेनली म्हणजे आज मंगळवार आहे आणि इथे जो इथे ज्या गव्हर्मेंट गाड्या असतात भाजीच्या त्या बंद असतात आज. सो बघू कुठे भाजी मिळते चांगले. एक दोन भाज्या घेऊन येईन, कारण परत उद्या मला गावी जायचं आहे, कारण परवा मार्गशीर्ष आहे, शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार. सो उद्यापन करण्यासाठी मला गावी जायचं आहे. तर चला आधी मी भाजी घेऊन येते आणि मग तुमच्याशी बोलते. भाजी आणण्यासाठी आम्ही घरातून निघालो आणि वाटेत तुम्ही बघू शकता खूप छान छान असं डेकोरेशन केलं होतं जे कॅथलिक लोक आहेत गोव्यामधले, कारण क्रिसमस होता त्यासाठी त्यांची घरं वगैरे खूप छान अशी डेकोरेट केली होती. थोडीफार मी शूट केलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर सुंदर असं त्यांनी सगळं डेकोरेट केलं होतं. तर भाजी आणण्यासाठी आम्ही घरातून निघालो होतो, पण थोडा प्लॅन चेंज झाला आणि आम्ही फिश मार्केटला गेलो आणि फिश घेऊन आलो.
हॅलो, नमस्कार, welcome back. तर काल मी जो आहे व्लॉग स्टार्ट केला होता आणि तुम्हाला सगळ्या सांगितलं आम्ही भाजी वगैरे आणायला गेलो होतो, पण त्यानंतर मी जास्त कंटिन्यू केलाच नाही व्लॉग.
होईना ते जोडायला.
आज नेक्स्ट डे मी व्लॉग कंटिन्यू करते आहे, कारण काल मी भाजी वगैरे घेऊन आले आणि माझ्या बहिणीचा फोन आला होता सकाळीच की तिला थोडा त्रास होता.
मम्मा जोडून दे.
ॲक्च्युली ती प्रेग्नेंट आहे, तिची डे ड्यू डेट जी आहे डिलिव्हरीची ती अजून लेट होती, फेबमध्ये होती, पण तिला सकाळीच थोडाफार जो आहे त्रास सुरू झाला होता. सो डिलिव्हरीसाठी ती गेली होती, तर त्याच ह्याच्यामध्ये दिवस गेला का.
माझी फेवरेट वाली कार्टून आहे बघ चप्पल.
सो मी काही व्लॉग कंटिन्यू नाही केला. थोडेसे कॉम्प्लिकेशन्स होते डिलिव्हरीमध्ये, पण व्यवस्थित झालेलं आहे. आणि काय झालं आहे बहिणीला हे मी तुम्हाला जेव्हा मी भेटायला जाईन तेव्हा सांगेनच, पुढे मी तुम्हाला अपडेट देईनच.
आणि का ग बघ.
तर चला आता आम्ही निघतो गावासाठी. उद्या मार्गशीर्ष आहे, मार्गशीर्ष उद्यापन देखील करायचं आहे.
आई, माझी सायकल.
सो तुझं फेवरेट आहे बन्स?
तर घरातून येताना मी घरातल्या शिल्लक काही भाकरी वगैरे आणि जी केळी वगैरे होती ती आणली होती ह्या माकडांना, कारण वाट पाहत असतात, वाटेवर असतातच ते माकडं, त्यामुळे. आणि येताना मग थोडेसे मशरूम देखील घेतले होते. तर तीच भाजी आता घरी आल्या आल्या मी बनवते थोड्या वेळानंतर रात्रीच्या जेवणासाठी. तर इथे मी शेंगदाणे एकाकडे भाजायला ठेवलेले आहेत, कारण उद्या उपवास असणार आहे, त्यासाठीच भाजून ठेवूया म्हटलं. आणि आता इथे मी मशरूमची भाजी करणार आहे. खूप सिंपल अशी भाजी करणार आहे, मसाला वगैरे काहीच मी यामध्ये घालणार नाही आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, कांदा घातलेला आहे, टमाटर घालायचं आहे. त्यानंतर आपले बेसिक असे जे मसाले आहेत म्हणजे लाल तिखट, मीठ, हळद ते घालायचे आहेत. तुम्हाला थोडासा गरम मसाला घालायचा असेल तर घालू शकता. तर इथे आता माझ्याकडे काहीच अवेलेबल नव्हतं, सो मी अगदी नॉर्मल अशी भाजी बनवलेली आहे. आणि मशरूम व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे, ते त्या फोडणीमध्ये घालायचे, व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर मग झाकण लावून ते शिजून द्यायचं. आणि यामध्ये पाणी घालायची अजिबात जरूरत नाही आहे, कारण त्याला पाणी आपोआपच सुटतं. सो अशी मस्त अशी भाजी लागते. यामध्ये कोथिंबीर घालायची. खूप सुंदर आणि बेसिक अशी भाजी आहे, पण खूप चविष्ट लागते. नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. मसाल्याचं खाऊन खाऊन कंटाळा आलेला होता, सो अशी सिंपल अशी भाजी बनवली. आणि मला ना अशी ही सिंपलच भाजी आवडते मशरूमची, मसाला घालून क करण्यापेक्षा.
भाजी शिजत घातली, कारण लवकरच स्वयंपाक बनवायचा होता, कारण दुपारीही आम्ही लाईटच असं खाल्लं होतं. सो मुलांना लवकर भूक लागते, सो लवकरच मी स्वयंपाक आवरायचा होता मला. सो भाजी शिजत घातली, त्यानंतर मग दिवा वगैरे लावायचा होता, त्यासाठी झाडून वगैरे काढायचं होतं, कारण संध्याकाळची वेळ होती. आणि घरी जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा खूप नीटनेटकं आणि स्वच्छ घर होतं, कारण आई एकट्याच असतात. आणि जसं आम्ही आलो त्यानंतर एक तासभरातच, तास नाही अर्ध्या तासातच घर अस्ताव्यस्त झालं, कारण मुलींचं खेळणं हे ते, आणि मुलं असली की असा पसारा वगैरे होतोच. सो सगळं आवरायला घेतलं मी आणि भाकऱ्या मात्र मी नंतर गरम गरमच करणार आहे, जेव्हा मुली जेवायला बसतील त्यावेळेस. सो भाजी करायला ठेवली आहे आणि तोपर्यंत हे सगळं मी आवरते आहे. तर उद्या असणार आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि दरवर्षी ना आम्ही दोन गुरु दोन गुरुवार तरी ॲटलिस्ट येतोच येतो, पण यावेळेस नाही जमलं आणि शेवटच्या गुरुवारी मी आली आहे. आणि आम्ही दरवेळेला दोघी येतो, स्वाती आणि मी, म्हणजे जाऊ माझी जाऊबाई. पण काही कारणामुळे तिला यावेळेस येता नाही आलं आणि मी एकटीच आली आहे. तर उद्या आणि उद्या एकादशीही आहे, सो बरेचसे असे म्हणतायत की नैवेद्य वगैरेही दाखवता नाही येत. आता बघू आई कसं कसं काय काय सांगतायत, त्याप्रमाणे उद्या मी करेनच. तर चला इथे मी दिवाबत्ती वगैरे लावून घेते. आणखी एक महत्त्वाचं काम मला करायचं होतं. सो स्वयंपाक वगैरे सगळं आवरून मी त्या कामाला लागली, ते म्हणजे मला अपर लिप्स करायचे होते. आणि आधी मी अपर लिप्स करायचे नाही, आता एक पाच सहा वेळा मी केलेलं आहे. आणि फर्स्ट टाईम मी पार्लरमध्ये करून घेतलं होतं आणि त्यानंतर मग मी घरीच स्वतःच ट्राय करत राहिले आणि आता तीन चार वेळेस मी घरीच स्वतःच केलेले आहेत. आणि पहिला पहिला नाही जमत हे, पण प्रॅक्टिस करत राहिलं की जमतं. आणि आता मी घरीच ते अपर लिप्स जे आहेत, अपर लिप्सवरचे हेअर्स जे आहे रिमूव्ह करते आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.